नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी फॅक्टरीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनीषी स्वागत करतो. रात नहीं ख्वाब बदलता है, मंजिल नहीं कारवां बदलता है. जज्बा रखो जीतने का, क्योंकि किस्मत बदलो या ना बदलो पर वक्त जरूर बदलता है. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा वेळ तुमच्या हातामध्ये आहे. जो काही वेळ मिळतो तुमच्या कामाव्यतिरिक्त, त्या वेळेचं सतमार्गी म्हणजे त्या वेळेचं जर सोनं करायचं असेल तो योग्य पद्धतीनं त्याचा जर वापर करायचा असेल आणि तुम्ही आयुष्यामध्ये अजून एक पाऊल पुढे तुमची प्रगती करायचं असेल, तुमचं अपूर्ण राहिलेलं सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न, किंबहुना मी तलाठी म्हणेल, हे तलाठी होण्याचं, तलाठी पद मिळवण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी मी एक आज तुम्हाला प्लॅन या ठिकाणी देणार आहे. तुमचा जो काही प्रायव्हेट जॉबचा वेळ आहे, खाजगी जॉबचा वेळ आहे, त्यातून मिळणारा वेळ कशा पद्धतीनं योग्य या ठिकाणी मार्गी लावायचा आणि आपल्या यशाला गवसणी घालायची, त्याबद्दल हा एक छोटासा व्हिडिओ आहे. आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका, कारण येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये लवकरच तलाठी पद भरतीची 1700 प्लस जागेची जाहिरात या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होईल आणि त्यावेळेस आपल्याकडे वेळ शिल्लक राहिलेला नसेल. आत्तापासून जर आपण या पॉझिटिव्ह गोष्टी घेतल्या, पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून जर तुम्ही चांगला विचार केला तर या ठिकाणी तुम्ही पुढे जाऊन सक्सेस होऊ शकता. त्यामुळे निर्णय आत्ताच घ्या आणि लगेच अभ्यासाला लागा. विद्यार्थी मित्रांनो, आपण या स्वप्नांना एक पंख फुटणे किंवा आपल्याला बळ देण्यासाठी आपण या ठिकाणी तुम्हाला काही एक 2-3 टप्प्यामध्ये सर्व वर्गीकरण या ठिकाणी केलेलं आहे. अभ्यास कसा करायचा, काय करायचा, कोणते मुद्दे वाचायचे ते देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जॉब करताय आणि तुम्ही एक खाजगी किंवा प्रायव्हेट जॉबवरती सध्या नोकरीला आहात. बघा, आपण असं समजून या ठिकाणी हा एक 2-3 टप्प्यामध्ये आपण वर्गीकरण केलेलं आहे आणि मी सांगेल तुम्हाला की जो कोणी महिला असेल, पुरुष असेल, विद्यार्थी असेल आणि बंधू आणि भगिनींसाठी कुणी असून त्या जॉब करणारे यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आणि आपण व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या जवळच्या मित्राला पाठवायला विसरायचं नाही. बघा, मी एक पहाटेचा टप्पा केलाय. बघा, पहाटेचा 5 ते 7 पर्यंत, 7:30 पर्यंत, पहाटे 7:30 पर्यंत हा जो वेळ आहे तुम्हाला रोज सवय लावायची. रोज पहाटे 5 ते 7:30 या वेळेत तुम्हाला पहाटे 5 वाजता उठायचं आणि 7:30 या वेळेत तुम्हाला अवघड जाणारा, परीक्षेत सगळ्यात जास्त मुलांना मार्क कमी पडणारा जो विषय आहे तो इंग्रजी आहे आणि इंग्रजीचा जो काही अभ्यास, इंग्रजी व्याकरण तुम्हाला चांगल्या पद्धतीने करायचा आहे. हा जो सब्जेक्ट आहे हा सब्जेक्ट तुम्हाला तुमच्या निवड यादीमध्ये नाव आणण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना मार्क मिळत नाहीत, त्यामुळे यावरती जास्त काम करावं लागेल. या विषयामध्ये ज्याला मार्क मिळतात तोच या ठिकाणी सक्सेस होतो. मराठीच्या ग्रामरमध्ये सगळ्या पूर्ण ज्यांनी फॉर्म भरलेत असं नॉर्मल विद्यार्थ्याला सुद्धा चांगले बऱ्यापैकी मार्क येतात, परंतु इंग्रजीमध्ये येत नाहीत. मग मला काय म्हणायचं की आपली मराठी ही मातृभाषा आहे, त्यामुळे सगळ्यांना सोप्या पद्धतीने जाते, परंतु आपल्याला सगळ्यांच्या पुढे एक पाऊल राहण्यासाठी तुम्हाला इंग्रजीवरती जास्त भर द्यायचा आहे. 5, 6, 7, 7.5 रोज रोज 2.5 तास तुम्हाला या ठिकाणी रोजचा 2.5 तास इंग्रजीसाठी द्यायचा आहे. काय वाचायचं काय वाचायचं नाही, बाळासाहेब शिंदे सरांच्या या तलाठी फॅक्टरीच्या प्लॅटफॉर्मवरती इंग्रजीमधील कोणते टॉपिक करायचे, कशा पद्धतीने करायचे आहेत याचं सर्व इत्यंभूत मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. टप्पा झाला पहिला, बघा टप्पा झाला पहिला, टप्पा आपण दुसरा घेऊया. दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्ही काय करताय, 7:30 नंतर 7:30, 8:30 आणि 9 वाजेपर्यंत तुमचा आंघोळ नाश्ता वगैरे सगळं उरकून तुम्ही जॉबला जाणार. 9 ते 5, 9 ते 5 पर्यंत तुमचा जॉब, बघा तुमचा जॉब असेल, तुम्हाला म्हणजे जो काही वेळ दिलाय 7:30 पासून 9 पर्यंत तुमचं आंघोळ नाश्ता करून तुम्ही जॉबवरती जायपर्यंतचा वेळ तेवढा वेळ आहे. त्यानंतर 9 ते 5 पर्यंत आणि 5 वाजता तुमचं समजा सुट्टी झाली आणि 5 ते 6 वाजेपर्यंत तुम्ही घरी येतात. मग 6 वाजता आल्यानंतर तुम्ही लगेच फ्रेश होऊन तुमच्या लगेच अभ्यासाला बसायचं, का तर आपल्याला यशस्वी व्हायचंय, त्यामुळे कंटिन्यू अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. मग तर 6 ते 8:30 वाजेपर्यंत, बघा संध्याकाळचे 6 ते 8:30 वाजेपर्यंत तुम्हाला काय करायचंय, अंकगणित बुद्धिमत्ता घ्यायचा विषय. कोणता? अंकगणित बुद्धिमत्ता. अंकगणित बुद्धिमत्ता बघा आजही तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर सोपा विषय वाटत असेल अंकगणित बुद्धिमत्ता तरी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पर्याय केले, अभ्यास सराव केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे अंकगणित बुद्धिमत्ता आणि इंग्रजी हे दोन विषय असे आहेत की जड वाटतात करायला, अभ्यास करायला नको नको वाटतं, त्यामुळं याच्यावरती तुम्ही काम करा, कारण यामध्ये प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी या ठिकाणी यशस्वी होऊ शकतो. बघा रोज 6:30 म्हणजे 6, 7, 8, 8:30, 2 तास, 2-2.5 तास तुम्हाला टाइम आहे. जोपर्यंत तलाठीचा तुमचा परीक्षा होत नाही, म्हणजे उद्या परीक्षा आहे आणि आज या ठिकाणी आजपर्यंत इंग्रजी आणि अंकगणित बुद्धिमत्ता तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. कंटिन्यू सराव, एकही दिवस न चुकता कंटिन्यू तुम्हाला करायचा आहे. यानंतर आपण पुढे जाऊया. आता 8:30 वाजेपर्यंत तुमचा वेळ झालेला आहे. 8:30 ते 9 वाजेपर्यंत जेवण करायचे. बघा 8:30 ते 9 वाजेपर्यंत जेवण, जेवणाचा टाइम आहे. जेवण केलं की लगेच तुम्ही 9 ते 10:30 वाजेपर्यंत, बघा 9 ते 10:30 वाजेपर्यंत तुम्ही काय करायचंय, सामान्य ज्ञान घ्यायचंय. सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान. अशा पद्धतीने आपलं या ठिकाणी 3 सब्जेक्ट या ठिकाणी परिपूर्ण होत आहेत. आणि 10:30 वाजता तुम्ही झोपायचे, 10:30 ते 5 वाजेपर्यंत. बघा 10:30 ते पहाटे 5 वाजेपर्यंत तुमची झोप घ्यायची आणि ही झोप पुरेशी आहे, पुरेशी आहे. बघा यानंतर काय करायचंय, आता एक विषय राहिला तुम्हाला, एक विषय राहिला मराठी. मग मराठी विषय कधी घ्यायचा आहे? ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी असेल. मग आता काहींना शनिवार रविवार सुट्टी असते किंवा काहींना फक्त रविवारी सुट्टी असते. बघा रविवारच्या सुट्टीमध्ये ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी असेल त्या दिवशी सकाळी 7 वाजता अभ्यासाला बसायचे. सकाळी 7 ते 10, सकाळी 7 ते 10 कोणता विषय घ्यायचा आहे? मराठी. बघा सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत मराठी, 3 तास मराठी घ्यायचे, 3 तास. आपली मराठी ही मातृभाषा असल्यामुळं तुम्हाला हा विषय अवघड जाणार नाही, सोपा आहे, याला जास्त वेळ द्यायची काही आवश्यकता नाही. पण तुम्ही आठवड्यातनं हे 3 तास दिले तरी तुमच्यासाठी सफिशियंट आहे. चांगल्या पद्धतीने तुम्ही यामध्ये मार्क घेऊ शकता. आपल्याला मराठीला 25 प्रश्न आहेत, 25 पैकी कमीत कमी 24 टॅकल बरोबर येणं खूप गरजेचं आहे. आउट ऑफ मार्क मिळवणं हे तुमच्यासाठी खूप आहे. फक्त एकच मार्क नजर चुकीने गेला म्हणून तो सोडून द्यायचा, पण 24 25 24 25 एवढे सर्व प्रश्न तुमचे बरोबर येणं गरजेचं आहे. आता मग 10:30 नंतर काय करायचंय, 11 ते <clears throat> 1 वाजेपर्यंत, 11 ते 1 वाजेपर्यंत कोणता विषय घ्यायचा? इंग्रजी. सुट्टी दिवशी बरं का, इंग्रजी. इंग्रजीचं काय करायचंय, जे आठवडाभरात जे केलंय त्याची पुन्हा एकदा रिव्हिजन करायची. विषय संपला. बघा 1 वाजेपर्यंत, 1 ते 2, 1 ते 2 जेवण आणि झोप घ्यायची. 1 ते 2 काय करायचे? जेवण आणि झोप. ओके, थोडाफार वामकुशी घेणं तुम्हाला एक माइंडसेट चांगलं व्यवस्थित होण्यासाठी, स्ट्रेस जास्त येऊ नये म्हणून थोडा एक आराम या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि 2 ते 5 वाजेपर्यंत, 2 ते 5 वाजेपर्यंत अंकगणित बुद्धिमत्ता घ्यायची. अंकगणित आणि बुद्धिमत्ता. बघा हा विषय घ्यायचा आहे, जे आठवड्याभर तुम्ही केलेला आहे त्याचं रिव्हिजन पुन्हा एकदा करायची. ओके, आणि त्यानंतर 2 ते 5 वाजेपर्यंत, 5 ते 5:30 वाजे नंतर 5 वाजता तुम्ही रिलॅक्स व्हा, चहा घ्या, थोडं फिरून या, 10-15 मिनिटं चहा घ्यायला, 10 मिनिटं तुम्हाला फिरून यायला रिलॅक्स व्हायचं. आणि पुन्हा 5:30 ते 8:30 वाजेपर्यंत, बघा 5:30 ते 8:30, 5:30 ते 8:30 वाजेपर्यंत काय घ्यायचंय? सामान्य ज्ञान घ्यायचंय. बघा सामान्य ज्ञान GS जीएस तुम्ही काय करायचंय, जीएस चा अभ्यास करायचा आहे किती वाजेपर्यंत, 5:30 ते 8:30 आणि 8:30 वाजेपर्यंत, 8:30 वाजेपर्यंत अभ्यास झाल्यानंतर 8:30 ते 9, 9:30 वाजेपर्यंत तुम्ही जेवण करा, थोडं रिलॅक्स व्हा आणि झोपेचा आराम करा. पुन्हा 5 वाजता उठा आणि तुमचं योग्य रुटीन तुमचं चालू ठेवा. आता यामध्ये काय करायचं, तुम्हाला ही फक्त शेड्यूल सांगितलंय का नाही, अभ्यास कशा पद्धतीने करायचा. तर याकरता विद्यार्थी मित्रांनो काय, बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक तलाठी फॅक्टरीची बॅच चालू केलेली आहे. ही बॅच घेऊन तुम्ही तुमच्या अभ्यासाला योग्य दिशा देऊ शकता. यामध्ये काय शिकवलं जाते, सरांचा 15 ते 20 वर्षाचा अनुभव आहे. येणाऱ्या आजपर्यंत झालेल्या, मग त्या ऑनलाईन पद्धतीने असो, ऑफलाईन पद्धतीने असो आणि परत जिल्हा लेवलला जे काय झालेल्या परीक्षा असो, अशा पद्धतीचा सर्व 20 वर्षाचा अनुभव बाळासाहेब शिंदे सरांना असल्यामुळं हा प्लॅटफॉर्म तुम्हाला तुमच्या निवड यादीपर्यंत, तुमच्या यशापर्यंत घेऊन जाणार आहे. हा अनुभव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे पूर्ण परीक्षा होईपर्यंत. तुम्हाला सहकार्याची भूमिका, माझा विद्यार्थी शिकला पाहिजेत, माझ्या विद्यार्थ्याचं सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजेत, या हेतून सरांनी एक तळमळीनं आणि त्यांच्या एका प्रयत्नातून हा उभा राहिलेला प्लॅटफॉर्म तुम्हाला तुमच्या यशापर्यंत घेऊन जायला मदत करेल. यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तलाठीचा अभ्यास करण्यासाठी तलाठीचा ठोकळा तुम्हाला मिळणार आहे, फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यानंतर 500 प्लस टेस्ट आहेत बघा, 500 प्लस टेस्ट, जो विद्यार्थी या टेस्ट सॉल्व्ह करीन तो विद्यार्थी 190 पेक्षा जास्त मार्क घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सरांनी त्यांनी अहोरात्र कष्ट करून ह्या टेस्ट तयार केलेल्या आहेत. ठोकळा तशाच पद्धतीचा आहे, संपूर्ण अभ्यासक्रम त्या एकाच बुकमध्ये दिलेला आहे. हा अशा पद्धतीचं पुस्तक तुम्ही जर मार्केटमध्ये घ्यायला गेला तर 700-800 रुपये लागतील. 500 प्लस टेस्ट घ्यायला गेला तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 1000-1200 रुपये तुम्हाला फी भरावी लागेल. ऑनलाईन टेस्ट आहेत, काही अडचण नाही, जशी पद्धतीनं पेपर होईल तशा पद्धतीने तुमच्या टेस्ट या ठिकाणी असणार आहेत. मग विद्यार्थी मित्रांनो, मग ही जी आहे ती फी 2500 रुपये फी आहे, परंतु तुम्हाला या सर्व फ्री गोष्टी तुम्हाला त्यामुळे दिल्या गेल्या आणि म्हणून हे तुम्हाला जवळजवळ 1000 ते 1200 रुपयामध्ये ही बॅच उपलब्ध होते फक्त. म्हणून विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, 2500 रुपये फी आहे, परंतु काहींना जास्त वाटते, पण ह्या गोष्टीचा विचार करत आहे की ते आपल्याला बॅच फक्त 1000 ते 1200 रुपयामध्येच मिळत आहे, बाकीच्या गोष्टी त्यामध्ये तुम्हाला फ्री देण्यात आलेल्या आहेत. बघा आता मग ही बॅच घेतल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे, इथून पाठीमागे झालेले 1 रुपयामध्ये ई बुक मिळणार आहे. 57 5700 क्वेश्चन तुम्हाला त्या ठिकाणी फ्रीमध्ये सोडवायला मिळणार आहेत, अभ्यास करायला मिळणार आहेत. आता ही झाली बॅच, पण अजून विद्यार्थ्यांच्या हिताखातर सरांनी काय केलेलं आहे, रोज पहाटे 6:30 वाजता सर लाईव्ह येतात, त्यानंतर विद्यार्थ्यांनी मागणी केली संध्याकाळी पण या, परत संध्याकाळी 8:30 वाजता लाईव्ह येतात. यामध्ये काय शिकवलं जाते, यामध्ये अभ्यासाची व्यवस्थित पद्धतीने जे काही टॉपिक अभ्यासायचे आहेत, येणारा प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने टॅकल करायचे, त्याचं उत्तर कशा पद्धतीने शोधायचे, या गोष्टी यामध्ये शिकवल्या जातात. विद्यार्थी मित्रांनो, हे आज जसा talathi factory platform सुरू झाला तेव्हापासून सर सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाइम सगळ्या गोष्टीचं विश्लेषण या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या हिताखातर मोफत आहे, मोफत, काही अडचण नाही, सगळ्यांनी तुम्ही या ठिकाणी अटेंड करू शकता. का एक विद्यार्थ्यांच्या हिताखातर भावना सरांची एक चांगल्या पद्धतीने असल्यामुळं माझा विद्यार्थी शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या जॉबवरती लागला पाहिजेत म्हणून सरांची तळमळ या ठिकाणी आहे. म्हणून या ठिकाणी या प्लॅटफॉर्मला तुम्ही जोडले जा आणि हा लाईव्ह सर्वांसाठी मोफत असतो, यामध्ये तुम्ही अभ्यास करायला या. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर काय आहे, यानंतर बघा हा जो प्लॅटफॉर्म आहे हा विद्यार्थ्यांना समर्पित केलेला आहे. सर एकदम तळमळीनं या ठिकाणी या प्लॅटफॉर्मवरती येऊन शिकवत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मेरे मंजिल मेरा हौसला देखकर डर मुझे भी फासला देखकर, बघा मी काय म्हणतोय, मेरी मंजिल मेरा हौसला देखकर डर मुझे भी लगा फासला देखकर, पर मैं बढ़ता गया रास्ता देखकर, पर मैं बढ़ता गया रास्ता देखकर, खुद ब खुद मेरे नजदीक आती गई मेरी मंजिल मेरा हौसला देखकर, मेरा हौसला देखकर. त्यामुळे मी तुम्हाला पहिल्यांदा जे सांगितलं की किस्मत बदले ना बदले लेकिन वक्त जरूर बदलता है, और मेरी मंजिल मेरा हौसला देखकर खुद बे खुद मेरे पास नजदीक चले आएगी. त्यासाठी तुम्हाला फक्त प्रयत्न करायचे, पण कशा पद्धतीने तुम्हाला त्या ट्रॅकवरती चालायचे, तो ट्रॅक या ठिकाणी तुम्हाला तलाठी फॅक्टरीच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या यशापर्यंतचा जो काय राजमार्ग घेऊन जाणार आहे तो राजमार्ग या ठिकाणी खुला करण्याचा प्रयत्न करते, तुम्हाला सोपं सहज करण्याचा प्रयत्न करते, तुम्हाला आपलंसं करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही अभ्यास केला पाहिजेत आणि तुम्हाला तुमच्या यशाला गवसणी घालता आली पाहिजेत. त्याकरता talathi factory हा प्लॅटफॉर्म योग्य दिशेनं योग्य मार्गानं तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि तुम्ही फक्त प्रयत्नांची थोडी गरज आहे, ते प्रयत्न तुमचे चालू करा. अजूनही तुम्ही जर या ठिकाणी या प्लॅटफॉर्मवरती आला नसाल तर या आपल्या मित्रबांधवांना सुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊन येऊ शकता विद्यार्थी मित्रांनो, कारण तुमचा हा येणारा काळ उज्ज्वल भविष्याचा असणार आहे. तुम्हाला नक्कीच या ठिकाणी भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. चांगला अभ्यास करा. प्रत्येक मराठी असेल, इंग्रजी असेल, अंकगणित बुद्धिमत्ता असेल, सामान्य असेल, प्रत्येक टॉपिकचं, प्रत्येक सब्जेक्टचं मायक्रो विश्लेषण या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाणार आहे. मूळ गाभा या ठिकाणी काय अभ्यासला जातो, काय अभ्यास असतो या ठिकाणी शिकवलं जाईल. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या भविष्याच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही नक्की आमच्याशी जोडले जा, तुमचं यश या ठिकाणी तुमचं वाट बघतंय. धन्यवाद. या ठिकाणी थांबतो.